हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता आज मी रवा आणि पोह्याचा आहे ना मऊ लुसलुशीत असा जाळीदार डोसा बनवणार आहे. तर बघू शकता अगदी मऊ झालेला आहे आणि जाळीही किती सुंदर अशी पडलेली आहे आणि पौष्टिक असा आहे. रवा आणि पोह्याचा आपण डोसा बनवलेला आहे. तर इथे मी रवा घेतलेला आहे, जाड रवा आहे. इथे तुम्ही बारीक रवा किंवा जाड रवा कोणताही घेऊ शकता. तर इथे पोहे घेतलेले आहेत. तर पोहे पहिल्यांदा आपण आहे ना स्वच्छ असे ना धुवून घेऊयात. पोहे छान धुवून घेऊयात आणि एक पाच मिनिट आहे ना पोहे आपण छान असे भिजवून घेऊयात. आणि पाणी टाकून आहे ना मिक्सरला असं हे बघा बारीक करून घेतलेलं आहे. आता एका डब्यामध्ये ना रवा टाकून घेतला आहे आणि हे आपण पोहे जे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला ते टाकून घेऊयात. एक वाटी ना दही घेतलेलं आहे, दही टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जे मोठं भांडं असतं ते घेतलेलं आहे आणि हे आपण आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित असं एकजीव होईल आणि जे आपलं डोश्याचं जे पीठ आहे ना ते छान असं हलकं फुलकं होईल. त्याच्यामुळे मिक्सरला फिरवून घ्यायचं. पाणी टाकून आहे ना छान असं फिरवून घेऊयात मिक्सरला. बघू शकता छान आता जे राहिलेलं आहे तेही आपण पाणी टाकून आहे ना छान असं फिरवून घेऊयात, म्हणजे एक जीव असं सुंदर असं होतं. बघू शकता किती छान असं असं आपलं डोशाचं जे मिश्रण आहे ना ते किती मस्त असं फुललेलं आहे. पण आता हे एका साईडला ठेवून घेऊयात. आता इकडे बटाट्याची भाजी बनवूयात. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, बारीक चिरून घेतलेली मिरची, कढीपत्ता चांगला असं हे भाजून घेऊयात. बटाटे शिजवून घेतलेले आहेत सोलून. कांदा छान भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आता हळद टाकूयात आणि बटाटे आपण जे उकडून घेतलेले आहेत ते मॅश करून घेतलेले आहेत ते टाकायचे.
चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं बटाट्याची भाजी आपली आहे ना परतून घेऊयात. झाकण ठेवायची आणि मीडियम गॅसवरती ना छान अशी परतून घेऊयात. अगदी झटपट असा आपला हा नाश्ता होतो. डाळ तांदूळ न भिजत घालण्याचं टेन्शन ना काही. तुम्ही कधीही चार वाजता हे छोट्या भुकेसाठी बनवू शकता. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. बटाट्याची भाजी आपली झालेली आहे. आता आपल्या इथं बघा डोशाचं पीठ ही छान असं मस्त फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना अर्धा चमच इनो टाकूयात, त्याच्यामुळे छान अशी जाळी पण येते आणि छान होतात डोसे आपले एकदम मऊ व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने ना छान असं एकजीव करून घेऊयात. पाहू शकता इनो टाकल्यानंतर अजून जास्त पीठ आपलं फुललेलं आहे. तर मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊया सगळीकडे व्यवस्थित आणि आता आपण डोसा करून घेऊयात. अगदी छोटे छोटे डोसे बनवणार आहे, बघू शकता, जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही बनवायचे. बघू शकता बघू शकता तुम्ही जाळी ही किती सुंदर अशी आपली डोशाला पडत चाललेली आहे. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. झाकण ठेवूयात, एक दोन मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे छान अशी वाफेने आपला डोसा मस्त असा शिजतो. पाहू शकता. आणि पलटी करून घेऊयात. दोन्ही साईडून पलटी करून घ्यायची. बघू शकता खूप सुंदर असा आपला डोसा झालेला आहे. जाळी ही छान अशी सुटली, एकदम मऊ लुसलुशीत असा होतो. दोन्ही साईडून अलटी पलटी करून आहे ना छान असा डोसा आपला भाजून घ्यायचा. आता दुसराही मी बनवून दाखवते. थोडंसं अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि आपलं डोशाचं पीठ टाकायचं. बघा छान अशी जाळी सुटलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे डोसे बनवलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने करून बघा, रवा आणि पोह्याचा डोसा खूप सुंदर होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.